पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
रस्त्याला गाव नव्हतं तेव्हा आम्ही येऊन राहिलेला आहे. आम्हाला रस्ता केला नाही.
20 वर्ष झालं.
20 वर्षाच्या वर झाली आम्हाला. आणि गाव मागणं आलेला रस्ता केला आमचा, पहिले तयार घालून तेव्हा येऊन राहिलेला आहे. तर
सुभाषनगर येथील नागरिक पिण्याचे पाणी, खराब रस्ते यामुळे हैराण. टाकळी ग्रामपंचायत कारभारावरती नाराज. सुभाषनगर वृत्त. सविस्तर वृत्त असे की सुभाषनगर येथील नागरिक खराब रस्ते व पिण्याचे पाणी मिळत नसल्याने आक्रमक झाले आहेत. ग्रामपंचायत दरबारी अनेक वेळा लेखी मागण्या करूनही समस्या सोडवल्या जात नसल्याचे दिसून येत आहे. अंतर्गत रस्ते खराब असल्याने पावसाळ्यात रस्त्यावर पाणी साचून दलदल निर्माण झाली आहे. हुळे प्लॉट येथील रस्ता क्रमांक 8 या ठिकाणी अनेक जण पडून जखमी झाले आहेत. गरोदर महिला, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक यांना रस्त्यावरून चालणे मुश्किल झाले आहे. याच ठिकाणी एका महिलेचा पाय घसरून तिच्या पायाला गंभीर स्वरूपाची दुखापत झाली आहे. पिण्याच्या पाण्याच्या मागणीसाठी आलिशान कॉलनी येथील महिलांनी थेट टाकळी ग्रामपंचायत गाठत पिण्याचे पाणी मिळावे यासाठी लेखी मागणी केली आहे. महिन्यातून एकदा पिण्याचे पाणी मिळत असल्याने टाकळी ग्रामपंचायत कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहे. अनेक वेळा लेखी मागण्यावरून ही टाकळी सुभाषनगरमधील समस्या सोडवल्या जात नाहीत. यामुळे नागरिक रस्त्यावर उतरण्याची वेळ आली आहे. पिण्याचे पाणी व अंतर्गत रस्ते याची मागणी वारंवार होत असून यावेळी आलिशान कॉलनी येथील हसीना शेख, शमशाद खाटीक, शाहीन मनेर, अमरेन नांदणीवाले, आसमा नांदणीवाले, नाशिरा पठाण, शहर जमखानवाले, शर्मा नांदणीवाले, जरीना खोत, शहिदा गोधड या महिलांनी पिण्याचे पाणी मिळावे यासाठी मागणी केली आहे. टाकळी ग्रामपंचायत येथील कर्मचाऱ्यांचे 6-7 महिन्यांचे पगार थकीत असल्याने काही पाणीपुरवठा कर्मचारी कामावर येत नसल्याचे दिसून येत आहे. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
बरोबर टाक का पाणी किती साचले, काय केले, डासाचा प्रकार, लहान मुलं फिरतात करतात का, त्यात कुठं लोकांना का सोय का. मी म्हणतोय राजकारण काय तर
रस्त्याला गाव नव्हतं तेव्हा आम्ही येऊन राहिलेला आहे. आम्हाला रस्ता केला नाही.
20 वर्ष झालं.
20 वर्षाच्या वर झाली आम्हाला. आणि गाव मागणं आलेला रस्ता केला आमचा, पहिले तयार घालून तेव्हा येऊन राहिलेला आहे. तर अजून रस्ता केला नाही.
रस्ता नाही,
मी सकाळी पडलो, दूध सांडलं आमचं घसरून. का बरं आहे का? आम्ही का आमचा वाईट आहे का? आम्ही का विरोध आहे आमच्या?
काय करता रस्ता का?
रस्ता मंजूर करून फोटो काढून नेता तुम्ही, आमचा रस्ता करता, दुसरा रस्ता करता या करायचा. हा, मग आमचा रस्ता आम्हाला का आम्ही हे नाही 4 लिटर दूध सकाळी सांडलं, मी सुरू पडलो या.
कोण देणार खर्च ते?
मग आमच्या लिटरचं पैसे कोण देणार त्या लिटरचं?
खर्च कोण देणार ते पैसे का?
80 रुपये लिटर आहे.
हां.
त्या लिटरचं काय झालं सांगा, 80 रुपये.
बरं, एक मिनिट.
त्या पाणी सुटल्यामुळे माझा पाय घसरून पडलाय, पायाला प्लास्टर ते.
मी रफिक बाबा पात्रवर, राहणार होळे प्लॉट. गेले 20 ते 25 वर्ष झाले इथं राहतोय, परंतु ह्या ठिकाणी लोकांची इतकी गैरसोय आहे. ना पाण्याची व्यवस्था आहे, ना रस्त्याची व्यवस्था आहे. तुम्ही हा रस्ता बघताय, गेली 20 वर्ष रस्त्याची परिस्थिती अशी आहे. तर लहान मुलं गेल्या 2 महिन्यामध्ये पडलेत, वयस्कर सुद्धा पडलेत.
लेडीज पडले.
इथं लेडीज पडल्या, लेडीजना फ्रॅक्चर झालेला आहे. परंतु इथं जाणून बुजून ग्रामपंचायत इकडं दुर्लक्ष करते. आम्ही लोकांनी इतकं सांगितलं की रस्ता बाजूला का ठेवा, परंतु चार ट्रक खडी टाका, जेणेकरून लोकांना जाण्यासाठी सोयीस्कर होईल. परंतु इकडं जाणून बुजून राजकारण होतं आणि सोयीस्करचं राजकारण चाललं इथं.
नंबर 8.
हे गल्ली नंबर.